संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ, कामकाज स्थगित. शेतकऱ्यांच्या समस्येबाबत सदनात चर्चा करून निर्णय घेण्याची सरकारची तयारी, तर आधी संपूर्ण कर्जमुक्तीच्या भूमिकेवर विरोधक ठाम. नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, राज्यसभेचं कामकाज वारंवार तहकूब, तर लोकसभेत विरोधकांचा सभात्याग. आगामी आर्थिक वर्षात भारताची अर्थव्यवस्था जगात सर्वात गतिमान असणार, संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालाचा निष्कर्ष. कांद्याच्या निर्यातीला चालना देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारकडून कांद्याच्या निर्यात मूल्यात मोठी कपात. साखर कारखान्यांकडून शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी देण्याऐवजी पहिला हप्ता ऐंशी टक्के देण्याचा निर्णय. आणि I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. भारत पाकिस्तान संघ एकाच गटात, मार्चमध्ये स्पर्धा सुरू. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे आज विधान परिषदेचं कामकाज आधी चार वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी हे कळवलं आहे. राज्यात सलग चौथ्या वर्षी दुष्काळ आहे. सरकारनं आधी कर्जमाफीची घोषणा करावी, त्यानंतरच चर्चा होऊ शकते, अशी भूमिका विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडली.
या सरकारने शेतकऱ्याची फसवणूक केली हे आता स्पष्ट झालंय. म्हणून या ठिकाणी आम्ही चर्चेच्या अगोदर सरकारला मागणी करतो की तुम्ही पॅकेज, कर्जमाफी जे काय आहे ते अगोदर जाहीर करा. तुमची मानसिकता काय, तुमची या शेतकऱ्याच्या प्रश्नावर नेमकी भूमिका काय ते अगोदर स्पष्ट करा. ते स्पष्ट केल्यानंतर आम्ही या ठिकाणी चर्चा करायला तयार आहोत.
काँग्रेसचे माणिकराव ठाकरे, शेकापचे जयंत पाटील यांनी मुंडे यांच्या भूमिकेचं समर्थन केलं. गेली पंधरा वर्ष सत्तेवर असताना आघाडी सरकारनं राज्याची तिजोरी रिकामी केली असा पलटवार कृषीमंत्री आणि सभागृहाचे नेते एकनाथ खडसे यांनी यावेळी केला. शेतकऱ्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारची चर्चेची तसंच निर्णय घ्यायचीही तयारी आहे असं एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही आणि त्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. या गोंधळातच काही अहवाल मांडण्यात आले. राज्यातल्या शेतकऱ्यांना जोपर्यंत संपूर्ण कर्जमाफी देण्याची घोषणा सरकार करत नाही तोपर्यंत कामकाजात सहभाग घेणार नाही या भूमिकेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभेत आजही ठाम राहिले. पण आधी चर्चा झाली पाहिजे असा आग्रह सरकारनं धरला. त्यामुळे सभागृहात वारंवार गदारोळ होऊन कामकाज आधी काही काळ आणि नंतर दिवसभराकरता तहकूब झाल्याचं वृत्त आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी दिलं आहे.
आणि संपूर्ण महाराष्ट्र के शेतकरी आज या सभागृहाकडे आशेनं नजरा लावून बसलेल्या आहेत की आता सरकार कर्जमाफीची घोषणा करील, भरीव पॅकेज आपल्याला जाहीर करील, परंतु सरकारच्या एकूण भूमिकेच्या बद्दलच आज ज्या पद्धतीने सभागृह चालू करण्यासंदर्भात किंवा सभागृहाचं कामकाज करण्यासंदर्भात सरकारची जी आज भूमिका होती, खरं म्हणजे त्याचा खरं पहिल्यांदा मी निषेध करतो.
कामकाजाच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, परंतु ते प्रश्न सोडवण्याची जर तयारीच या वांजोट्या सरकारची नसेल तर आम्ही कितीदा त्यांना त्या पद्धतीनं भूमिका मांडायची. आणि म्हणून अशा प्रकारची टोकाची भूमिका नाईलाजास्तव विरोधी पक्षाला घ्यावी लागलेली.
विरोधकांनी या ठिकाणी आजही गोंधळ घातला आणि विरोधकांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मदत मिळावी किंवा शेतकऱ्यांना काही प्रश्न सुटावे यामध्ये रस दिसत नाही. या ठिकाणी मग नेत्यांचा वाढदिवस झाल्यानंतर सभागृहामध्ये यायचं आणि मग गोंधळ करायचा, हे यामध्ये राजकारण आहे आणि निव्वळ या प्रश्नाचं विरोधकांना राजकारण करायचं आहे.
मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जागेवरील पात्र झोपडीधारकांचं पुनर्वसन जागेच्या उपलब्धतेनुसार करण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत एका लक्षवेधीला उत्तर देताना स्पष्ट केल्याचं आमचे प्रतिनिधी विष्णू गोटाफोडे यांनी कळवलं आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून आज संसदेच्या दोन्ही सभागृहात सलग चौथ्या दिवशी गदारोळ झाला. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज वारंवार तहकूब झालं, तर लोकसभेत विरोधकांनी सभात्याग केला. संसदेवरच्या हल्ल्याला आज चौदा वर्ष पूर्ण झाली. या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना राज्यसभेचं कामकाज सुरू होताच अध्यक्ष हमीद अन्सारी यांनी आदरांजली वाहिली. नॅशनल हेराल्ड प्रकरणासंदर्भात भाजपा सदस्यानं काँग्रेस नेत्यांवर केलेल्या आरोपांचे पडसाद लोकसभेत आजही उमटले. भाजपा सदस्यानं माफी मागावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. गदारोळ करतच काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल आणि संयुक्त जनता दलाच्या सदस्यांनी सभात्याग केला. केंद्र सरकार पुरस्कृत योजनांचं सुसूत्रीकरण या विषयावरच्या मुख्यमंत्र्यांच्या उपगटानं तयार केलेल्या अहवालाची छाननी नीती आयोग करत आहे अशी माहिती केंद्रीय नियोजन मंत्री राव इंद्रजित सिंह यांनी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. देशभरातल्या छाप्यांमधून जप्त करण्यात आलेल्या एक लाख तीन हजार टन डाळीपैकी अडुसष्ट हजाराहून अधिक टन डाळ बाजारात विक्रीसाठी आणल्याची माहिती आज सरकारनं दिली. डाळीचा देशांतर्गत पुरवठा वाढवणं आणि किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी हे पाऊल उचलल्याचं अन्नमंत्री रामविलास पासवान यांनी आज राज्यसभेत सांगितलं.
संसदेच्या कामकाजात वारंवार गदारोळ करून विधायक कामात अडथळे आणण्यापेक्षा काँग्रेसनं न्यायालयीन मार्गानं आपली लढाई लढावी अशी प्रतिक्रिया वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. नॅशनल हेराल्डच्या मुद्द्यावरून संसदेत होणाऱ्या गदारोळ आणि तहकुबीच्या पार्श्वभूमीवर जेटली यांनी फेसबुकच्या माध्यमातून काँग्रेसवर जोरदार टीका केली. राजकीय पक्षाचा निधी स्थावर मालमत्तेसाठी वापरून काँग्रेसनं कायद्याचा गैरवापर केला आहे. या प्रकरणात काँग्रेस स्वतःच चक्रव्यूहात फसली असून त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काँग्रेसलाच शोधावा लागेल. याबाबतीत सरकार किंवा संसद काहीही मदत करू शकत नाही, असंही जेटली यांनी नमूद केलं. आगामी आर्थिक वर्षात म्हणजेच दोन हजार सोळा सतरामध्ये भारताची अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर सर्वात गतिमान अर्थव्यवस्था असेल असं संयुक्त राष्ट्रांच्या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. चालू आर्थिक वर्षात भारताचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के असून तो पुढील आर्थिक वर्षात सात पूर्णांक तीन दशांश टक्क्यांवर तर दोन हजार सतरामध्ये तो साडेसात टक्क्यांवर जाण्याची शक्यता असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग पुढील आर्थिक वर्षात सात पूर्णांक नऊ दशांश टक्क्यांवर जाऊन पोहोचेल असा अंदाज गोल्डमन सॅक या आर्थिक विश्लेषण संस्थेनंही व्यक्त केला आहे. कांद्याच्या निर्यातीला चालना देण्यासाठी आज केंद्र सरकारनं कांद्याच्या किमान निर्यात मूल्यात मोठी कपात केली आहे. टनामागे सातशे अमेरिकी डॉलर असं असलेलं हे मूल्य टनामागे चारशे अमेरिकी डॉलर इतकं करण्यात आलं आहे. परराष्ट्र व्यापार महासंचालनालयानं आज ही अधिसूचना लागू केली. या आठवड्याच्या सुरुवातीला कांद्याच्या घाऊक दरात किलोमागे दहा रुपयांची घसरण झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर कांद्याची मागणी वाढावी यासाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे किमान निर्यात दरात कपात करा अशी विनंती केली होती. आशियातली सर्वात मोठी घाऊक बाजारपेठ असलेल्या राज्यातल्या लासलगाव इथं ऑगस्ट महिन्यात कांद्याचा दर सत्तावन्न रुपये प्रति किलो होता. तो घसरून सध्या किलोमागे दहा ते चौदा रुपये झाला आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं हे महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. एफ आर पी अर्थात योग्य आणि वाजवी भावाच्या रकमेसंदर्भात साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आज बैठक झाली. या बैठकीबाबत सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पत्रकारांना विधिमंडळाबाहेर माहिती दिली.
साखरेचे भाव हळूहळू वाढत चालले आहेत, परंतु आजची स्थिती एफ आर पी एक रकमी देण्याची नाही असं कारखानदारांचं म्हणणं असल्यामुळे पहिला हप्ता एफ आर पीच्या ऐंशी टक्के दिला पाहिजे आणि उरलेले वीस टक्के ही लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. त्यामुळे एफ आर पी देणं हे कायद्याने बंधनकारक आहे, ती द्यायला तर पर्याय नाही.
एफ आर पी मुद्द्यावरून राज्यात करण्यात येणारं चक्काजाम आंदोलन मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर मागे घेण्यात येत आहे अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकारांना दिली आहे.
आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं पुढच्या वर्षी होणाऱ्या I C C T twenty विश्वचषक स्पर्धेचं वेळापत्रक आज जाहीर केलं. आठ मार्च ते तीन एप्रिल या कालावधीत भारतातल्या आठ शहरांमध्ये ही स्पर्धा होईल. या स्पर्धेसाठी भारत आणि पाकिस्तान संघ एकाच गटात असून धरमशाला इथं एकोणीस मार्चला त्यांच्यामध्ये सामना होणार आहे. भारताची सलामीची लढत नागपूर इथं पंधरा मार्चला न्यूझीलंडशी होईल. नवी दिल्ली आणि मुंबईत तीस आणि एकतीस मार्चला उपांत्य सामने होतील, तर तीन एप्रिलला कोलकात्यात अंतिम सामना होईल. हवामान वृत्त. हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरात आज बर्फवृष्टी झाली असून जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद ठेवण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान वीस, नागपूर तेहतीस सोळा, पुणे बत्तीस सतरा, औरंगाबाद एकतीस एकोणीस, नाशिक एकतीस सतरा, कोल्हापूर बत्तीस एकवीस, रत्नागिरी तेहतीस बावीस, सोलापूर चौतीस तेवीस आणि अमरावती कमाल तीस आणि किमान सतरा अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ, कामकाज स्थगित. शेतकऱ्यांच्या समस्येबाबत सदनात चर्चा करून निर्णय घेण्याची सरकारची तयारी, तर आधी संपूर्ण कर्जमुक्तीच्या भूमिकेवर विरोधक ठाम. नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, राज्यसभेचं कामकाज वारंवार तहकूब, तर लोकसभेत विरोधकांचा सभात्याग. आगामी आर्थिक वर्षात भारताची अर्थव्यवस्था जगात सर्वात गतिमान असणार, संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालाचा निष्कर्ष. कांद्याच्या निर्यातीला चालना देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारकडून कांद्याच्या निर्यात मूल्यात मोठी कपात. साखर कारखान्यांकडून शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी देण्याऐवजी पहिला हप्ता ऐंशी टक्के देण्याचा निर्णय. आणि I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. भारत पाकिस्तान संघ एकाच गटात, मार्चमध्ये स्पर्धा सुरू. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.
आज अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय गिरी दिन. पर्वतीय क्षेत्रांच्या शाश्वत विकासासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेनं दोन हजार तीन पासून हा दिवस पाळायला सुरुवात केली. साहसपूर्ण गिर्यारोहणाचं व्यक्तिमत्व विकासाशी जे नातं आहे तेच गिरी क्षेत्रांच्या सर्वांगीण विकासाचं देशाच्या आर्थिक सामाजिक संपन्नतेशी आहे. याबद्दल विचार आणि अनुभव मांडण्यासाठी ज्येष्ठ गिर्यारोहक ॲडव्होकेट रवी परांजपे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.